नमस्कार, शिव रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. जर तुम्हाला रोज रोज त्याच भाज्या जर खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये किंवा संध्याकाळच्या भुकेसाठी आपण ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. ही भाजी तुम्ही अशीही खाऊ शकतात आणि चपातीसोबत तर एकदम आणखी छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी 5 ते 6 कुरडया घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली, 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतला, एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आणि इथे घेतलेली आहे लसणाची बारीक पेस्ट. आता तुम्ही इथे कुरडयाच्या जागी बारीक भुगा जरी वापरला तरी चालेल, कारण आपल्याला ह्या कुरडयानंतर एकदम अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. आता बघा या कुरडईमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आणि अशाच पाण्यामध्ये आपल्याला 5 मिनिटं भिजत ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण इकडे भाजीला फोडणी देणार आहोत. तर तुम्ही कधी अशी कुरडईची भाजी खाल्ली आहे का, नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर अशी या पद्धतीने कुरडईची भाजी बनवून खाल्ली तर सर्व भाज्यांची चव नक्कीच विसराल आणि परत परत अशी भाजी नक्की बनवून खाल. तर आता आपण इथे भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतला, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये टाकले अर्धा चमचा मोहरी. तर आपल्याला आता इथे गॅस कमीच करून घ्यायचा आहे, नाहीतर आपली फोडणी करपेल. बघा आपली मोहरी छान अशी तडतडली की याच्यामध्ये टाकायची हिरवी मिरची. तुम्ही या जागेवर लाल तिखट किंवा मसालासुद्धा वापरू शकतात, कारण मी ते लहान मुलांना खाण्यासाठी ही भाजी बनवणार आहे म्हणून इथे मी हिरवी मिरची टाकली. नंतर आपण याच्यामध्ये लसणाची पेस्ट टाकून घेतली, तेलामध्ये चांगली परतून घेतली. नंतर टाकायचा याच्यात बारीक कट केलेला कांदा. कांदा आपल्याला असाच 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. तर भाजी बनवण्यासाठी जर काही तुम्हाला सुचत नसेल तर एकदम झटपट अशी कमी साहित्यामध्ये साधी सोपी ही भाजी आणि चवीला भन्नाट लागणारी आहे. तुम्ही सुद्धा अशी कुरडईची भाजी एकदा नक्की करून बघा. तर आता आपला कांदा इथे चांगला परतून झालेला आहे. याच्यामध्ये टाकायची आहे थोडीशी हळद आणि चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे.
याच्यामध्येच मी टाकली थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. नंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर याच्यामध्ये आपल्याला पाणी जास्त टाकायचं नाही. इथे मी एकच ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण आपण अगोदरसुद्धा ही कुरडई पाण्यामध्ये भिजत घातली आहे, त्याच्यामुळे ह्या भाजीला जास्त पाण्याची गरज लागत नाही. तर एक ग्लास पाणी टाकून घेतलं. पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यात कुरडई टाकून घ्यायची आहे. तर थोडंसं चवीपुरतं याच्यात मीठ टाकायचं आहे. मीठसुद्धा याच्यात जास्त टाकू नका, कारण कुरडईमध्ये सुद्धा भरपूर मीठ असतं. तर कुरडई पाण्यात भिजत घातली आहे, त्याच्यामुळे त्याच्यातला थोडासा खारटपणा कमी होतो, म्हणून आपल्याला इथे अगदी थोडंसं एक पाव चमचा मीठ टाकून घेतले. पाण्याला छान उकळी आली की ह्या कुरडईमधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि फक्त कुरडई आपल्याला ह्या फोडणीमध्ये टाकून घ्यायची. कुरडई आपल्याला चांगली या साहित्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला अशी लो मिडियम गॅसवर 2 मिनिटं शिजवून घ्यायची. तर आता आपण 2 मिनिटं झाल्यानंतर एकदा बघून घेऊ. तर याच्यामध्ये बघा थोडंसं पाणी राहिलेलं आहे. कुरडई आपली चांगली शिजलेली आहे, परंतु थोडंसं पाणी आहे. ही कुरडईची भाजी खायला एकदम सुकी अशी चांगली लागते. तर थोडंसं पाणी आहे, त्याच्यामुळे परत त्याच्यावर मी झाकण ठेवून आणखी 2 मिनिटं ठेवलेलं आहे. आता बघा परत 2 मिनिटं झालेलं आहे. याच्यातलं पूर्ण पाणी आता कमी झालेलं आहे आणि एकदम मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा ही भाजी देऊ शकतात. तुम्ही त्यांनासुद्धा एकदा अशी ही भाजी करून द्या, त्यांना खरंच नक्की खूप आवडेल.
तर एकदम साधी सोपी कमी वेळेमध्ये झटपट बनणारी अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा
आणि अशाच नवनवीन चमचमीत व्हिडिओ पाहण्यासाठी शिव रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.